जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. देशात इंडिया आघाडी सत्तेत आल्यावर मराठवाड्यातून केंद्रीय मंत्रीपदावर ओमराजे विराजमान होतील, असे प्रतिपादन काँग्रेस पक्षाचे स्टार प्रचारक तथा लातूरचे आमदार अमित विलासराव देशमुख यांनी केले. ते धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार ओमप्रकाश निंबाळकर यांच्या प्रचारार्थ भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता मेळावा व प्रचार सभा उमरगा शहरातील शांताई मंगल कार्यालयात गुरुवार दिनांक पंचवीस रोजी दुपारी संपन्न झाली. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर कुणाल राऊत, ओमराजे निंबाळकर, अश्लेष मोरे, धीरज पाटील, अमर खानापुरे, विजय वाघमारे, रजा कत्तार, रणधीर पवार, विजयकुमार सोनवणे, नानाराव भोसले, विजय दळगडे, दादासाहेब गायकवाड आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील मतदारांना माहिती आहे की राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना हे खरे पक्ष कोणाचे आहेत. या पक्षाचे निकाल सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहेत. तो निकाल नक्कीच चांगला लागेल असे म्हणून देशातील भाजप सरकार महाराष्ट्रातील लोकांच्या हाताला काम नकोय म्हणून हे सर्व उद्योग गुजरातला घेऊन जात आहेत. निष्कलंक स्वच्छ चारित्र्य असलेले ओमराजे यांच्या पाठीशी उभे राहून निवडून आणल्यास केंद्रात नक्की मंत्रिपदावर येतील. त्यांना अश्लेष मोरे व मित्रपरिवाराने मोलाची साथ दिली, मोठा फायदा मोरे परिवाराला होईल असे म्हणून एक प्रकारे अश्लेष मोरे यांचे नेतृत्व पुढील राजकारणाची दिशा देईल असे अधोरेखित केले. त्यासोबत ओमराजे निवडून येणार, पण लीड मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. माझ्या मूळ उस्मानाबाद जिल्ह्याला वैद्यकीय महाविद्यालय मंजूर करण्याचे भाग्य मला मिळाले, ते मी स्वतः लक्ष घालून केल्याचे सांगितले. लातूरची जिल्हा बँक पाच लाख रुपयाचे कर्ज शेतकऱ्यांना बिनव्याजी मोफत देते, धाराशिव जिल्हा बँक का देत नाही? यावर वेळीच उपचार करण्यासाठी प्रयत्न केले जातील. लातूरचा मांजरा परिवार धाराशिव जिल्ह्यातील विशेषतः उमरगा तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकरी यांचे ऊस कारखान्याच्या माध्यमातून गाळप करेल असे आश्वासन यावेळी त्यांनी दिले. शेवटी बोलताना अश्लेष मोरे व देशमुख कुटुंबाचे ऋणानुबंध जुने असून ते पुढील पिढी नक्कीच जपणार असे म्हणून कवितेच्या माध्यमातून शेरो शायरी सादर करीत पेटती मशाल चिन्ह घेऊन हाती असे अनेक किस्से सांगून पहिल्या मशीनच्या दुसऱ्या क्रमांकावर मशालीचे चिन्हासमोरील बटन दाबून ओमराजे यांना केंद्रात मंत्रिपदावर पाठवण्यासाठी मतदान करावे असे मोरे यांनी आवाहन केले. तर ओमराजे बोलताना यांनी सांगितले की देशाचे पंतप्रधान हे येणाऱ्या तीस तारखेला धाराशिव उस्मानाबाद येथे प्रचारासाठी येणार आहेत. त्यांनी समोरासमोर पाच ते दहा प्रश्नांची उत्तरे दिली तर खूप चांगले होईल. शेतकरी यांच्या शेतीमालाला हमीभाव, गॅस दरवाढ, डिझेलची दरवाढ, कांदा अनुदान असे सर्वसामान्य नागरिकांना अडचणीचे सामोरे जाणारे प्रश्न उपस्थित करून मशाल चिन्हासमोरचे बटन दाबून मतदान करावे असे आवाहन ओमराजे निंबाळकर यांनी यावेळी बोलताना सांगितले. इतर बातम्यांसाठी पाहत राहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.